लोणंद केसरी लाल माती कुस्ती केंद्र आयोजित 8 फेब्रुवारी 2026.
आपल्या त्यांच्याकडून या सिकंदर शेख कुस्तीसाठी 500 रुपये बक्षीस आलेलं आहे.
फिरत राहा, फिरत राहा.
अमोल आबा मदने यांच्यातर्फे 2000 रुपयाचं बक्षीस, 200 रुपयाचं. ओ sorry, I am sorry. Jija hotel Lonand Khandala road, Chetan Dhaygude यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस, बरोबर का? सलामी झडली, पंजे की पकड सुरू झाली. बक्षीस माझ्याकडे जमा करा बरं का. कुस्ती झाल्यानंतर परत प्रेक्षक संपूर्ण सिकंदर सोबत फोटो काढायला. कुस्ती सुरू झाली. पोलादी मनगट मनगटाला भिडली. डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ झाला. गर्दन खेच सुरू झाली. अमित कुमार हरियाणा केसरी, ताकदीला जास्त आहे पण चप्पल चित्ता चित्त्याच्या गतीनं कुस्ती खेळणारा. गेली 9 वर्ष झालं महाराष्ट्रात आणि देशात ज्या पैलवानं धुमाकूळ घातला, ज्याचा फॉर्म हिंदुस्थानमध्ये थांबवण्याचा अनेक जण प्रयत्न करतात, कुस्ती क्षेत्रातली पोकळी भरून काढणारा पैलवान. गाळ राहायचं नाही पैलवान. 18 लाख रुपये, 10 लाख रुपये, 7 लाख रुपये, 3.5 लाख रुपये एका साईडला पडला तरी घेतो, पडला तरी घेतो, असा सिकंदरचा पराक्रम आहे. मी सांगितलं मगा, 8 ते 10 थार गाड्या पटकवलेल्या आहेत, 12 अल्टो गाड्या पटकवलेल्या आहेत, जवळजवळ 50 किलो चांदी आहे कुस्ती क्षेत्रात आणि सोन्याची नाणी, कड, चांदीची कडी, अशी कितीतरी बक्षिसं. 1 एकर जागा आहे, त्या जागेमध्ये बक्षिसं लावलीत 4 व्हीलर 2 व्हीलरची. मग बुलेट गाड्या, स्प्लेंडर गाड्या मापच नाही. एकदा जर लक्ष्मी एखाद्या कुटुंबाकडं आगेकूच झाली तर लक्ष्मी परत त्या माणसाकडे पाठ फिरवत नाही. तर लक्ष्मीचा वापर हा लक्ष्मी सारखाच झाला पाहिजे. तसं सिकंदरला कधी काळी कुस्तीत खुराक द्या गरीबाच्या पोराला असं आम्ही अनेक ठिकाणी म्हणायचो. मुकेश कोळेकर साहेब यांच्यातर्फे 1200 रुपयाचं रोख बक्षीस माझ्याकडे आलंय.
हॅलो.
एकूण 1700 रुपये बक्षीस माझ्याकडे आलंय. शबाश अमित कुमार कब्जा घ्यायला लागलेला आणि तो सक्सेस झालेला आहे. सिकंदर शेख मात्र वाघ शांत बसलेला आहे. सिकंदर शेखचा कब्जा हिंदुस्थानमध्ये घेणं अनेकाला जमत नाही, पण अमित कुमार एवढ्या लांबून हरियाणाहून आलाय, सिकंदर शेखला पाडण्यासाठी आलाय. सिकंदरला म्हणतोय, माना की तू शेर है अपने जंगल का, हम भी ऐसे शिकारी है तुम्हारे जंगल में आके तुम्हें ठोक देंगे. आणि सिकंदर शेख म्हणतोय, बरा आला एवढ्या लांबून.
लवाराच्या गलीला दाब नाही कायला.
सिकंदर म्हणतोय,
बातें बनाना छोड़ दे, एक बार पंजा तो लड़ा के देख, म्हणतोय सिकंदर शेख. हिंदुस्थान मध्ये मी कुणाला सोडलेलं नाही आणि अमित कुमार तुम्ही आलाय होय.
भले भले गेले गोते खात असा म्हणायला लागलेला आहे सिकंदर.
हा, शबाश.
त्यानं हिंदुस्थानाला आव्हान दिलंय, अखंड हिंदुस्थान.
ताकदीला जबरा, 132 किलो वजन आहे अमित कुमारचं. शबाश. उमेश मथुराला पाडलं, जसा पट्टीला पडलं, भूपेंद्र अवनाराला पाडलं.
आणि खऱ्या अर्थानं नवनाथ भाऊ शेंडगे यांनी
देशामध्ये महाबली सतपाल नावाचं वादळ आलं होतं 1977 ला. महाराष्ट्रामध्ये प्रश्न पडला होता मारुतीभाऊ मानेला, गणपत आंधळकराबांना, गणपत खेडकरांना. आणि त्या तत्कालीन काळामध्ये सर्वांनी एका ठिकाणी येऊन बिराजदार मामासारख्या एका कर्तबगार युगपुरुषाच्या पुढं प्रश्न टाकला, या महाबली सतपालला थांबवायचं असेल तर तुम्हाला फुल तयारी करून उतरावं लागल. बेळगाव मुक्कामी चारी मुंड्या चित केलं बिराजदार मामाने.
पैलवान कुस्ती करा पैलवान.
तो पराभव त्या महाबली सतपाल, आज महाबली सतपाल हयात आहेत.
सिकंदर अमित कुमार कुस्ती कीजिए.
एखाद्याचा पराजय सांगितला आम्हावरती अनेक ठिकाणी जात असताना आमचा पराजय का सांगता तुम्ही, असे अनेक जणांच्या मनाला वेदना होतात.
कुस्ती कीजिए पैलवान जी.
पण पराजय सांगितला तरच तुमची कुस्ती क्षेत्रातली क्रेज वाढेल. महाबली सतपाल कधी म्हणले नाहीत आम्हाला.
कुस्ती सुटणार नाही.
अमोल आबा, महाबली सतपालांचा कधी फोन आला नाही. बिरादर मामानं सारखंच पाडलं म्हणून का सांगता तुम्ही? महाबली सतपाल भारताचं नेतृत्व ऑलिम्पिकला केलेला पैलवान आहे. एखाद्याचा पराजय सांगितला म्हणजे अंगाला आग्या माहोळ चावल्यासारखं होतंय. पण कुस्ती क्षेत्रातले पराजय सुद्धा तुम्हाला मोठे करतात.
आज खऱ्या अर्थाने नवनाथ भाऊ शेंडगे यांनी
आखाड्यामध्ये
पैलवान सिकंदर शेखची कुस्ती शेवटची.
जे कुस्ती मैदान आयोजित केलेलं आहे, मदने सर,
हो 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 हो
ए फोटोग्राफर.
नवनाथ भाऊ अगदी सुरुवातीपासून म्हणायचे, लोणंद नगरीत मी असं मैदान एकदा संपन्न करीन महाराष्ट्रात नाही तर भारत.
हो, छडी टांग, छडी टांग डावावरती अखंड हिंदुस्थानचा बेताज बादशाह सिकंदर शेख विजय.
सिकंदर शेख विजय झालेला आहे. पत्रकार बंधू नोंद घ्या, सिकंदर शेख.
छडी टांग.